झाले, निघूया का?
पाच मिनिटं.
तर बदलापूर येथील एका नामांकित शाळेत एकूण दोन चिमुरड्यांवरती लैंगिक अत्याचार करण्यात आलाय. यातील एक चिमुकली तीन वर्ष आठ महिन्यांची आहे, तर दुसरी चिमुकली ही सहा वर्षांची आहे. या दोन्हीही मुलींनी आपल्या पालकांसमोर प्रायव्हेट पार्टला मुंग्या आल्यासारखं होत आहे असं सांगितलं.
बदलापूर ही घटना आत्ता समोर आली. ह्या असल्या घटना ऐकल्यावर असं वाटतं की त्यांनीच नराधमा नाही ना जागेवरच कापून काढावं.
पण असं होत नाही ना. आपली न्याय व्यवस्था एवढी फास्ट आहे, एका अपराध्याला शिक्षा होईस तोपर्यंत दुसऱ्याच्या तोंडाला रगात लागलेलं असतं.
नाहीतर काय. आणि एवढं सगळं होऊन पण आपण काय करतोय? बहिणींनी बांधलेल्या राख्या हातावर घेऊन मिरवतोय. अरे लाज वाटली पाहिजे आपल्यासारख्या भावांना. काल कलकत्ता झालं, आज बदलापूर झालं. पण हा, ही वेळ जेव्हा त्यांच्या स्वतःच्या घरावर येईल ना तेव्हा डोळं उघडतील या न्यायव्यवस्थेचं.
मी तर म्हणतोय कशाला वाट बघायची या न्यायव्यवस्थेच्या सरकारी कागदांची. परस्त्रीला मातेचा दर्जा देणाऱ्या आपल्या छत्रपतींच्या स्वराज्यात त्या रांजाच्या पाटलानं स्त्रीवरती जेव्हा अत्याचार केला, महाराजांनी कसा त्याचा चौरंग केला होता, तसंच ह्या नराधमांचा हातपाय कापून आणि उठणारा किडा कायमचा छाटून भर चौकात त्यांचा चौरंग करून टांगला पाहिजे.
खरंच आहे तुझं. आणि हीच वेळ आहे काहीतरी करून दाखवायची. असं जर हातावर हात धरून बसलो ना तर ही आई घाली माणुसकी गिळून टाकायला बी कमी करायची नाहीत.
तर काय, हे असंच चालू राहिलं ना तर जगात फक्त स्त्री आणि पुरुष या दोनच जाती उरतील आणि मग माणूस माणसाचं लचकं तोडायला कमी करायचा नाही.
नाहीतर काय.
तालुक्याला उद्या मोर्चा आहे, आज रात्रीच निघू बघ. आणि हो, तिथं जाऊन त्यांचं डोळं उघडलं तर ठीक, नाहीतर डोळं वटारून त्यांना जागा करू.
बरोबर आहे तुझं. सरपंचांच्या कानावर घालू, सगळी गावकरी गोळा करू, निघू आज रात्रीच.
चालतंय. आणि हा, आपलं पण नियोजन करायचं आहे, तू आवरून ये.
जाताना सोड मला.
एवढी वर्ष गेली पण तुझ्या हातच्या आळूच्या वड्यांना अजूनही तीच चव आहे. नाचणीच्या भाकरीसोबत ती वडी खाताना एका क्षणासाठी का होईना मी पुन्हा एकदा तालमीच्या मध्ये असलेला तो न्याहारीचा एक क्षण पुन्हा जगलो.
आजवर जगलेले क्षण आठवून फक्त कल्पनेच्या जगात पुन्हा पुन्हा जगत होते. पण या वीस वर्षात मी माझ्या हातानं बनवलेलं तुमच्या आवडीचं जेवण चाखायला मात्र तुम्ही नव्हता. पण कधी वाटलं नव्हतं की हे क्षण मी पुन्हा सत्यात जगेन म्हणून.
माझा तर अजूनही विश्वास बसत नाही हे सगळं सत्यात घडतंय. माझ्या आवडीचं तू तुझ्या हातानं बनवलेलं जेवण, ते जेवण माझ्यासाठी घेऊन आलेली आणि केसात गुलाबाचं फूल माळलेली तू. खरं सांगू, आजही तू तेवढीच सुंदर दिसत होतीस.
तुम्हालाच आवडतं म्हणून केसात गुलाबाचं फूल माळून आले होते मी. पण तुम्ही जी स्वतःची अवस्था करून घेतली आहे ना, ती मुळीच बघवत नाही हो मला. मला सवय नाहीये तुम्हाला अशा अवस्थेत बघायची. का असं वागताय हो तुम्ही?
माझी ही अशी अवस्था बघून तुला तुझ्या चुकांचं आणि माझ्या परिस्थितीचं दर्शन झालं असेल ना? मी असा कसा झालो हे माझं मलाच आठवण. पण एक तर खरं आहे, माझ्या मनात जे घडत होतं तेच माझ्या कपड्यांवर उमटत. कपड्यांवर हे तसे नंतर उमटले, आधी हे डाग माझ्या मनावर झाले.
तुमच्या मनावर झालेले डाग पुसण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. पुन्हा एकदा मी त्याच वाटेनं जायला तयार आहे. तुम्ही फक्त एक पाऊल उचला, फक्त मला एक संधी द्या.
खरंच ही पुन्हा मिळालेली संधी आहे की स्वप्न हे माहित नाही, पण बघू अजून किती दिवस हे नाटक चालतंय.
पप्प्या आलो आलो.
हॅलो, आवरला का तुझं? हा पोचतोय आम्ही, आलो. हा ये. ए पप्प्या, अरे किती उशीर पप्प्या?
आलो. हो कवी, काय एवढं बोंबलायला लागला सा? नाही ते एका बुक्कीत टिंगुळ कसं झापूक झपुक झापूक झपुक, ऐ झापक झपुक झापक झापक झपुक.
अरे समजल असं बोल जरा.
पाहुणीबाईने दिले आपल्याला धोका, त्याला गोली दिले ठोका. कसं नुसतं गोली घेत ऐ झापक झपुक झाप, हे झापक झपुक झापक झपुक झापक.
अरे काय म्हणायचंय काय तुला?
कवी, आपला भाऊ जिंकला पाहिजे, टपाटो बोट करा, नाहीतर एका बुक्कीत टिंगुळ काढीन. कसं आहे? ऐ झापक झपुक झापक, ऐ झापक झपुक.
म्हणजे
कवी, मला समजलं. बहुधा हे सूरज चव्हाणचे व्हिडिओ बघून आले असावेत. सूरज चव्हाण एका शो मध्ये आहेत ना?
सूरज चव्हाण कोण?
कोण सूरज चव्हाण? आपला भाव देतो गोलीगत दणका आणि एका बुक्कीत बोलतो मनका. कसं गोलीगत ऐ छापक झपक छापक, ऐ छापक छपक, ऐ छापक छपक छापक छपक.
अरे गप, आणि घरात बस झाकपूक करत, आमच्यावर काय येऊ नकोस.
ओ कवी, हा विषय सगळा मलाच माहित आहे, मी आल्याशिवाय विषय होईल का? आ कसं ऐ छापक छपक, ऐ ऐ छापक छपक.
मग गप चल. येतं की बघ. ओ कवी, अरे थांबा की. छापूक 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 ऐ.
ए सावत्या, अरे कधी आहे तुझी मंडळी?
अरे आले असत्याल.
अरे अर्धा तास झाले हेच ऐकतोय. अरे बाबा, ठिकाण कामं पडली ती पंचायतीत.
नाही, तुलाच तेवढं काम आहे, आम्ही इथं बिन कामाचं बसलो नाही का?
अरे तसं नव, आणखीन किती वेळ लागेल?
अरे जरा दम काढ की, बाकी काय नाही. हम्म, तू आजची पंचायतीत कामाला, पण आमच्याच पंक्तीतला आहेस. आलास तर आलास कुठं कामाला.
आला.
आ, तेच ते, आलास तर आलास कुठं कामाला.
अरे डान्स मास्तर आला.
हो
तुझा फोन आला या.
हो शिवा आलास आहे? नाही, अं, देवानं सांगितलं होतं येणार आहेस. अं, बरं झालं आलास. कसा आहेस, बरं आहेस?
कसा वाटतंय?
ह्याला काय हिरो आणि ते झालं ना.
बरोबर.
आणि काय दोन चाकी पण घेतलीस होय?
पडली नजरात मग घेतली.
ए छान झालं बरं का. नाही, आपल्या माणसानं प्रगती केलेली की मनाला कसं समाधान वाटतंय.
फिरोज दिसतोय आता हा.
हा
बरोबर. मास्तर कधी आला का?
काल रात्री चालू की.
मागच्या महिन्यात आलो होतो तालुक्याच्या गावाला, तिथं दिसला सा.
मग हाक मारायची नाही होय.
आता तुमचं बागेत महत्वाचं काम चाललं होतं, मग आलं तसंच.
अहो ते
अरे सगळे जमलाय पण बहुधा आम्हालाच यायला उशीर झाला.
हो,
उशीर झाला मॅटर केला, एका बुकीत टिंगू दिला. कसं गोली घेत छापुक छपुक छापुक छपुक. हा
अरे काय होतं याला?
ते आज काम जरा बिनासले. बरं असो, ज्या कामासाठी आपण सगळे जमलोय त्याच्यावरती चर्चा करू.
हा बरोबर आहे. अय सगळ्यांनी कसं जरा लक्ष द्या इकडे. तर इथं जमलेल्या माझ्या सर्व कलाकार मित्रांनो, यंदाच्या वर्षी सुद्धा आपण गणपती उत्सवानिमित्त इथे जमलेलो आहोत. मग त्याच्याबद्दल कुणाचं काय मत असेल ते सांगायचं.
गावचं पुढारी गणपती बसवणार, पूजा आरती बी तेच करणार, मग आपल्या मताच काय?
ते त्यांचं काम करणारच हो, पण बाप्पाच्या सेवेसाठी आपण कलाकार मंडळींनी पण काहीतरी केलं पाहिजे का नाही?
अक्षी बरोबर बोललास काय शिवा?
नाही, खरंच आहे. गणपतीचा सण म्हणजे फक्त गणरायाची प्राणप्रतिष्ठापना, नित्यारती, पूजा अर्चा आणि मोदक लाडू एवढा पुरताच मर्यादित नसतो, तर वेगवेगळे सामाजिक, सांस्कृतिक आणि लोकहिताचे उपक्रम या दिवसात राबवलेच पाहिजेत. काय रे देवा?
खरं तुमचं. गणपती बाप्पाला मोदकाचा भोग चढवण्यापेक्षा एखाद्या भुकेलेला खाऊ घातलं तर ते बाप्पापर्यंत नक्की पोचेल असं मला वाटतं.
बरोबर आहे, पण खंत या गोष्टीची वाटते की आपल्या बाप्पाचा हा सोहळा सगळं मतभेद, वादविवाद, टेन्शन हे सगळं काही विसरून सगळ्यांनी एकत्र येऊन बाप्पाची सेवा करायची असते, याचा विसर मात्र आजच्या तरुणाईला पडलाय.
हे मात्र बरोबर आहे. आजकाल कसं झालंय, वरच्या आळीपेक्षा आमचा डीजे जोरात वाजला, आमचा बँजो जोरात बडवला, त्या आळीपेक्षा आपल्या बाप्पांची मूर्ती कशी सरस दिसली म्हणजे झालं. आणि हे सगळं केलं म्हणजे बाप्पांची सेवा केली, हा असा भ्रम झाला आजकालच्या पोरांचा.
अरे म्हणूनच म्हणतोय, ह्या गोष्टी जर खुडून काढायच्या असतील तर आपल्यासारख्या कलाकार मंडळीनच एकत्र येऊन बाप्पाची जशी जमेल तशी सेवा केली पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर.
हा, आणि राहिला बाप्पांच्या नाट्यरूपी सेवेचा प्रश्न, अं, त्याचं देवपूर्व नियोजन करेल आणि तो जसा म्हणेल तसं पावलावर पाऊल आपण टाकू. काय
चालतंय की. बरं निघू का मी?
ए महाद्या, तुझ्या फोडल्या दोन लाद्या, कुठे निघालास? हा गोलीगत एक गोलीगत बुक्की टिंगू दे बघ. छापुक छुपुक वड वड छापुक वड.
आता याला काय झालं?
या जरा अंगात वेगळं वारं शिरले, उतर हळूच.
बरं सगळी निघूयात आणि मी सांगितल्याप्रमाणे आपापल्या परीने सेवेला लागूयात आणि एकमेकाला कळूयात काय होते काय ना.
बरोबर.
तर सभा संपली असं जाहीर करतो. चला.
निघू. ओ कवी, तुम्ही कोणी निघालाय? मी जाणार गाडीनं ना ते का बुक्कीत टिंगूळ कसं झपक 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 झपक. चला चला कवी.
तू अजून इथंच आहेस वे, घरी गेला नाहीस?
अरे घरी जाऊन तरी काय करू आता,
आणि पप्प्याला कुठं सोडलंस?
सोडलं की घरी, ते फॅट डोक्यात भरलंय की.
तेच त्याला म्हणलं, अरे बाबा त्याला कॉपी करू नकोस, तो तिकडे त्याचं आयुष्य जगतोय, तो तिकडे ट्रॉफी उचलणार आहे, ह्याला काय मिळणार?
नाहीतर काय. आणि तसं बी तो ट्रॉफी उचलणारच आहे आणि ते त्या ट्रॉफीच्या लायक पण आहे. आणि त्याला एवढं बी सांगितलं, तुला जर त्याच्यातलं काय कॉपी करायचं असलं ना तर त्याचं स्ट्रगल, एनर्जी, डेडिकेशन आणि त्याच्यातला कलाकार कॉपी कर ना. आणि वरनं हे बी सांगितलं की त्याला कॉपी करून तो त्याचं स्वतःचं अस्तित्व निर्माण करू शकत नाही ना. आणि वरनं हे बी सांगितलं की तुला जर तुझं स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं असलं ना तर तुझ्यातलं वेगळं पण हे जगाला दिसलंच पाहिजे बघ.
बरोबर आहे. मग काय घुसलं का नाही त्याच्या डोक्यात?
तसलं घुसतंय त्याच्या डोक्यात, नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे.
म्हणजे
म्हणजे काय, परत जाताना तेच झाकपुक चुपुक झाकपुक झुपुक.
अवघड आहे.
होय हो कवी,
हा
तुमच्या मते कलाकारात नक्की काय गुण असायला हवेत?
हा प्रश्न आहे की उत्तर?
म्हणजे
म्हणजे कलाकार म्हणलं की त्याच्यात गुण आलेच, आणि मुळात अंगात गुण असल्याशिवाय कोण कलाकारच होत नाही ना.
असं असेल तर मोजक्याच कलाकारांच्या बाबतीत असं का म्हणलं जातं की तो एक गुन्हे कलाकार आहे म्हणून?
हे बघ, गुणी तर सगळेच असतात, फरक फक्त एवढाच की ज्याला आपल्या कामाविषयी आत्मीयता आहे, आदर आहे, जो आपल्या कामाशी प्रामाणिक आहे, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कोणत्याही मोबदल्याचा विचार न करता जो फक्त कला जोपासतो तो एक गुणी कलाकारच नसतो, तर तो कलाकार फक्त कलेसाठी जन्माला आलेला असतो असं मला वाटतं.
मला पण फक्त कलेसाठी जगायचं आहे, नाट्यकर्मीसारखं.
जगशील, पण त्याआधी तुझ्या नाट्यकर्मींमधला कलाकार तरी जागा होऊ दे.
करतील हो,
कधी मेल्यावर?
करतील, जरा वाट बघा, ही वेळ निघून जाईल. सब्र का फल मीठा होता है.
बर बर, बघता येईल वाट तुझ्या गोड फळाची.
हे चांबडी चांबडी चमक देऊनच नाही रखा का गे.
आईला कादंबरी बाई इकडे कुठे निघाली? आणि काय झोप द्यायला चालत का काय? ओय ओय कादंबरी बाई, थांबा जरा.
हो कादंबरी बाई, काय करताय होय हो?
वडाची पूजा.
नाही ती दिसते मला, पण आत्ता आणि काय वड पौर्णिमेला काय बाबळ पुजलेली सका काय होय हो का सवर? हो अहो बोलशील का नाही काय? चौक आहे का तिकडेच बघतोय. हो राहू दे, नको बोलू सा. बर मला सांगा, तुम्ही लग्न का केलं नाही होय हो?
त्यांच्यासारखं कोण भेटलं नाही ना.
त्याच्यासारखं आतापर्यंत ऐकलेलं प्रेम आंधळ असते, पण एवढं असू दे असू दे.
तुला होईल ना तेव्हा समजेल.
नको नको, मला नाही असल्या भानगडीत पडायचं. एकदा एकदा जीव लावून बघितलाय, आता नाही मला प्रेमाच्या भानगडीत पडायचं.
असं कसं? तुझ्या पण नशिबात कोणतरी असेलच, भेटेल तुला.
असं म्हणताय? असू दे असू दे, तुमच्या तोंडात साखर पडू, वरनं गुळ पडू आणि वरनं काकवी पण पडू बरं का. असू दे, चालतंय.
बरं येते मी.
हा चालतंय चालतंय, या हो जाऊ बरं का. देवा, ऐकलंस का कादंबरी बाई काय म्हणलं? लवकर येऊ दे तिला बरं का. बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है.